आत्मज्योत रथोत्सवात भारतीय संस्कृतीचं दर्शन. होटगी मठाचे मठाधिपती चन्नवीर शिवाचार्य महास्वामी यांच्या अडुसष्टव्या पुण्यस्मरण उत्सवानिमित्त काढण्यात आलेल्या आत्मज्योत मिरवणुकीत एस व्ही सी एस प्रशालेच्या विद्यार्थिनींनी विविध गाण्यावर नृत्य सादर करून मने जिंकली. या नृत्याविष्कारात भारतीय संस्कृती परंपरेचे दर्शन त्यांनी घडविलं. विद्यार्थिनींनी सादर केलेल्या भारदार लेझिम टिपरी नृत्य पाहून मिरवणुकीत सहभागी झालेले भक्त भक्तिरसात न्हावून गेले. सोलापूर शहरातील उत्तर कसबा येथून निघालेली ही मिरवणूक मधला मारुती, माणिक चौक, जिल्हा परिषद, रंगभवन, सात रस्ता, आसरा चौक, हत्तुरे वस्ती, श्री सिद्धेश्वर सहकारी साखर कारखाना मार्गे होटगीला पोहोचली. होटगीत मिरवणुकीचे मोठ्या भक्तिभावाने स्वागत करण्यात आलं. यावेळी गावातून प्रदक्षिणा घालण्यात आली. रथोत्सवानंतर आत्मज्योत मिरवणुकीची सांगता होटगी येथील मठामध्ये करण्यात. यावेळी काशीपीठाचे जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्याय शिवाचार्य महास्वामी, होटगी मठाचे मठाधिपती बालचन्नयोगी राजेंद्र शिवाचार्य महास्वामी यांच्या भाविक यांच्यासह भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.